हेलो फ्रेंड्स, कैसे हो आप? ठीक हो ना? बस ठीक ही होना चाहिए और हम भी ठीक है. हॅलो मंडळी, कसे आहात? बरे आहात ना तुम्ही? आज आपण पाहणार आहोत पॅटीसचा तिसरा भाग. पॅटीस पॅटीसचा आकार देऊन आपण ते फ्राय केलेलं आहे, शॅलो फ्राय केलेलं आहे, ते आपण आता बघणार आहोत. ये मेरी बड़ी दीदी है, सबसे बड़ी, ये दो नंबर और मैं तीन नंबर. हम लोग सा तीनों बहनें और दो भाई एक साथ आए हैं आज और उसी मौके पे सबसे मनपसंद ऐसा छोले पैटीज बना रहे हैं. ये देखो, मेरी दोनों दीदियाँ छोले पैटीज के लिए जो हमने ब्रेड क्रम्स और पकाए हुए आलू लिए थे, उन दोनों को मिक्स करके ये सब बना रहा है बना रहे हैं. देखिए फ्रेंड्स, ये चने की दाल है. देखिए, ये चने की दाल है जो हम लोग ये पैटीज का आकार जो बना हुआ है उसमें डालने वाले हैं. दीदी ने डाल दिया है पैटीज में ये चने की दाल. देखिए ये किस तरह से बन रहा है और उस सांचे में इस तरह से हम लोग बनाएंगे, बनाए मतलब बनाने वाले हैं. बना के हो चुका है. देखिए आप सब छोले पैटीज किस तरह से बनाते हैं. चने की दाल बीच में डाल के ऊपर से भी कवर लगा दिया है हमने पैटीज को. और देखो इस सांचे से कैसे वो पैटीज निकल रहा है, आप देखिए. ये देखिए, हो रहा है पैटीज तैयार. देखिए ये पैटीज किस तरह से बना हुआ है. दीदी ने किस तरह से पैटीज बना पैटीज बनाया है, देख लो आप. ताईने कशा प्रकाराने छोले पॅटीस बनवले, पॅटीसला कसा आकार दिलेला आहे. पॅटीसचा जो साचा आहे त्याच्यामध्ये ताई पीठ टाकून पिठामध्ये चण्याची डाळ भरून परत वरती पिठाचं कवर देते. ते सगळ्यांनी बघा आणि प्लीज सगळ्यांनी बनवून बघा.
सबकी मनपसंद चीज़ बन रही है घर पे छोले पॅटीस. बघा मंडळी, देखिये फ्रेंड्स, छोले पॅटीस किस तरह से बनाया जाता है. छोले पॅटीस कशा पद्धतीने बनवतात बघा मंडळी सर्वांनी. हे बघा, परत वरती कवर टाकलेलं आहे पिठाचं. आपण बटाटे सोलून आणि ब्रेड क्रम्स मिक्स करून, बटाटे आणि ब्रेड क्रम्स मिक्स करून जे मळून घेतलेलं आहे त्याने हे सगळं बनवतोय आपण. बघा फ्रेंड्स, आणि तुम्हीही बनवून बघा, कमेंट्समध्ये मला सांगा कसं काय झालेलं आहे. कमेंट्स में ज़रूर बताइए फ्रेंड्स, ये पैटीज़ किस तरह से बना है, मतलब पैटीज़ का आकार किस तरह से बना है. खा के तो हमने देख ही लिया था उस दिन टेस्ट कैसी बनी है. छान असा आकार दिलेला आहे बायोने आमच्या. मस्तपैकी पॅटीसला आकार दिलेला आहे. बघा फ्रेंड्स, बघा मंडळी. घरी तयार केलेले छोले पॅटीस, घरी बनवलेले छोले पॅटीस.
परत परत बघा मंडळी, घरी बनवता येणारं छोले पॅटीस अगदी सोप्यात सोपं, घरी बनवता येणारं सोप्यात सोपं छोले पॅटीस आज आम्ही बनवलेलं आहे. हे बघा, असं हे आकार बनवून घेतलेलं आहे पॅटीसचं आणि आता हे आम्ही फ्राय करणार आहोत. मोठी ताई इकडे बनवते आणि ही मिडल ताई आता आतमध्ये खरपूस असं भाजून घ्यायला निघाली आहे. तव्यामध्ये आम्ही पॅनमध्ये आम्ही छानपैकी मस्का टाकलेला आहे. पॅन में हमने बटर डाल दिया है फ्रेंड्स. आणि या बटरमध्ये आपल्याला पॅटीस छान फ्राय करून घ्यायचे आहेत. शॅलो फ्राय करायचे, डीप फ्राय नाही. हे बघा, हे पॅटीस मस्तपैकी आता फ्राय करून घेणार आहे बायो आमची. दिसायला पण मस्त आणि खायला पण मस्त, स्वस्त आणि मस्त असं आहे आमचं हे छोले पॅटीस. याची सूत्रधार आहे आमची चेंबूरवाली बहीण बायावा, कारण तीच बनवते सगळ्यात जास्त हे. हे बघा, छानपैकी पॅटीस आपण फ्राय करायला ठेवलेले आहोत शॅलो फ्रायसाठी. खरपूस खरपूस असं भाजून झाल्यावरती आपण त्याला परतायचं आहे. थोड़ा सा फ्राई होने के बाद दोस्तों हम इसको आ, मतलब आ, चेंज करेंगे.
हे बघा, खरपूस असं भाजून निघालेलं आहे आपलं पॅटीस आणि आपण आता पॅटीस परतून घेतोय. दिसायला जसं छान दिसतंय ना मंडळी, तसं खायला पण लय भन्नाट होतं हो, लय भारी. बनवून बघा तुम्ही पण घरच्या घरी पॅटीस, छोले पॅटीस. बघा खूप छान दिसते छोले पॅटीस. हे बघा, सर्व पॅटीस आपण परतून घेतलेले आहेत. छानपैकी परतून घेते ताई. आहा हा, मस्तपैकी छोले पॅटीस. बघा फ्रेंड्स, देखो फ्रेंड्स, हमने छोले पॅटीस बनाए हैं घर पे, देखो. आणि ही आहे छोलेची भाजी, छोले पॅटीस. मस्तपैकी तिखट अशी छोल्याची भाजी आणि पॅटीस, छोले पॅटीस. खरपूस असं छान भाजून घेतलंय पॅटीस, बघा दिसतंयच खूप छान. आणि आता पॅटीस मोस्ट ऑफ तयार झालेले आहेत आणि छोल्याची भाजीसुद्धा. तर आता आपण पॅटीस खाण्यासाठी घेणार आहोत फ्रेंड्स. प्लेटमध्ये मी प्रत्येकाला दोन दोन पॅटीस देते, कांदा देते, प्लस छोल्याची भाजीसुद्धा. आणि सगळे आतुर झालेले आहेत खाण्यासाठी छोले पॅटीस. सगळे पॅटीस मी काढून घेतलेले आहेत. हे बघा, कांदा लिंबू सुद्धा घेतलेला आहे. हे पॅटीस घेतलेले आहेत मी काढून प्लेटमध्ये. कांदा लिंबू आणि भाजी सुद्धा घेते मी. हे बघा, प्लेटमध्ये मी भरलेला आहे पॅटीस, छोले भाजी आणि थोडासा कांदा, कांदा आणि लिंबू. बघा फ्रेंड्स, मस्तपैकी छोले पॅटीस आणि ते सुद्धा घरी तयार केलेलं. आणि आता आम्ही टेस्टसाठी मोठ्या ताईकडे दिलेलं आहे. पुदिना आणि कोथिंबीरची चटणी पण ताईने थोडीशी घेतलेली आहे छोले पॅटीससोबत खाण्यासाठी. आणि प्लस सोबत पावसुद्धा आणलेले आहे. छोले पॅटीस आणि पाव. फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. मी तीन भागांमध्ये छोले पॅटीस दाखवलेले आहे, तुम्ही नक्की बघा, घरी तयार करा. कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही केलं का, तुम्हाला बनवायला जमलं का आणि टेस्ट कशी झाली होती हे सुद्धा नक्की सांगा. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला नेहमी सपोर्ट करत राहा. हे बघा, छोले पॅटीस, कांदा लिंबू आणि पुदिना कोथिंबीर चटणी. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की करून बघा छोले पॅटीस आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त राहा आणि माझ्या लाईफला सुद्धा माझ्या लाईफला सपोर्ट करायला सुद्धा व्यस्त.
राहा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत भेटू आपण फ्रेंड्स, पण छोले पॅटीस बनवायला आणि मला कमेंट्स करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय. तर आता आम्ही छोले पॅटीस सर्व करतोय आणि खरंच खूप छान झालेलं आहे छोले पॅटीस. तुम्ही सुद्धा नक्की करा आणि करून बघा. साधं आणि सोपं घरी बनवता येणारं छोले पॅटीस. पुढचा वे व्हिडिओ येईपर्यंत बाय.